टाकली, कुठे टाकली तुझ्या बापाने, कुठे केली, मी कुठे टाकली, पूर्ण गव्हाण भरून ठेवली. सकाळ नुसतं उठलं की गाया सोडा आणि बांधायच्या, तेवढंच काम आहे आता. 5-10 मिनिटच लाईव्ह आहे आपला, लय वेळ नाही. लाईव्ह चालू आहे, आवाज चालू आहे. पडला मेसेज. आवाज कमी कर तुझ्या मोबाईलचा. सकाळच्याला उठायचं, नुसत्या गाया सोडून बांधायच्या, तेवढंच काम ठेवलंय. बाकी संपूर्ण संपूर्ण काम झालेलं आहे. भरपूर भरपूर असं डोकं दुखतंय. आले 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 आलो आणि पण आम्ही पण आलो. हो ना, आलात ना, तुम्ही पण आलात भाऊजी. भाऊकी नाही येऊन कसं होईन? भाऊकी हाय तर सारं या.
आणि एक टायमात
इरस कुणा संग करावं आम्ही तरी?
मग तसा टायमाला जातोय आणि काय टायमाला
काय खायला वाढ पण घेतलंय मागाशी. लाईव्ह चालू या. ताई, जेवण झालं का? दाजी कुठं गेले? दाजींना राम राम. ओ ओ
नाही वाटतं नाही.
दाजी आहेत आहेत, कुठं नाहीत गेले दाजी, पळून नाहीत जात बळ बी. वहिनी, दोन ट्रॅव्हल्स दोन ट्रॅव्हल्स घ्यायच्या आहेत, त्यासाठी पप्पा गुजरातला गेले आहेत. हो का? बर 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 बर. छान छान छान. अभिनंदन अभिनंदन. छान छान गुड न्यूज सांगितली त्याबद्दल मनापासून अभिनंदन भाऊजी तुम्हाला आणि भरपूर भरपूर अशा शुभेच्छा, मनापासून त्या पण शुभेच्छा. लईच हळूहळू बापल्याकांच्या गप्पा चालल्या बाबा. आम्ही तुमच्यासारखे लपून ठेवणारे नाही तो. आता काय तुमच्या मनाने. आले आले आमची माणसं आली बाबा. जय भीम, जय भीम, जय भीम. किती आविषय व?
100 वर्ष.
100 वर्ष काय?
रुपाली ताईला 110 वर्ष.
होय.
चांगलं गुडघ्यावर डोकं टेकूस तर म्हातारा होऊस तर.
हा.
तितका आयुष्य त्यांचं नाव आताच काढलं होतं.
चला, ओके, बाय. मी जात आहे आता, माझा टायमिंग झाला आहे. Bye bye. बर बर बर.
कोण म्हणतंय?
भाऊजी.
बावकी.
हा.
बावकी रुपाली ताईला बेता काय?
सॉरी बर का, खूप उशीर झाला. होऊ दे आता, काय करता रुपाल ताई. चला, मला माहिती माझ्या बहिणीचा 2 दिवस झाले राडा उठलाय त्याच्या.
साडूने ठोकले काय?
हा, साडू ठोकाय मोकळं येतं आणि साडूच हाणून घ्यायला त्या मोकळ्या येतं.
साडू मग कालच म्हणलं कान आणतो.
हा ना.
36चा आकडा आहे ताई.
कशाचा?
मलाच काय कळलं नाही रुपाली ताई कशाचा 36चा आकडा म्हणतात. हा, अमोल भाऊजीचा आणि रुपाली ताईंचा 36चा आकडा या. भाऊजीचा आणि रुपाली ताईचा 36चा आकडा आहे.
तुमचं काय बांधाला बांध आहे का भावकी का तुम्ही एकामेकाची?
हा, भाऊजींना मी तरी भाऊकी म्हणता येईल. दादाजी त्यांची मानसाने आपण काय करायचे, आपण गेलो लेच बरे आहे ना, भाऊजी म्हणते.
नाही नाही नाही, का जायचं, द्यायचं नाही कोणाला.
हॅलो हॅलो आकाश.
रुपाली ताई बी काय करत नाही, तुम्हाला काय करायचं रुपाली ताई?
अशोक दादा 3 नंबरला लाईक डन. धन्यवाद. छाया ताई, कशा आहात ताई आणि दाजी? मजेत मजेत. मी धना धना जे आहे. हो का धनंजय दादा? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धनंजय दादा लाईव्ह वाले.
हा.
बंद केला का त्यांनी?
छायाताईंची आयडी, छायाताईंना बसवलं वाटतं लाईव्हला, पिन केली त्यांची आयडी. मी उद्यापासून येणार नाही. ओ my, ओ माझी माय, तुम्ही नाही आले आम्ही काय डोकं दाबीत बसायचं काय?
कोण म्हणतंय?
जेवण झालं का? गाव कोणचं आहे? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
कोण म्हणतंय उद्या येणार कोण म्हणतंय मध्ये येणार नाही?
हा. रुपालीताई.
पुण्याला येईन म्हणा, पुण्याला.
पुण्याला येईन म्हणतात दाजी, पुण्याला. आता काय सार माहिती, त्याच्यामुळे विचारायची गरज नाही.
पुण्याला येईन म्हणा.
मी धनंजय दाजींना मला बघायचं आहे. दाजींना बघायचं आहे. हो, एकच मिनिट बघू द्या.
मला होय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इकडं उठून. हा हा. कैसी हुई हालत मेरी ताई? थोडी ऍक्टिंग चांगली करायची ना. कैसी हुई है मेरी हालत. आता काय खरं नाही.
ओम नमो आंबे करुण पारंबे तपावर भाग तुंतुण्याचा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
चालून द्या तुमचं. ताई.
गरीबा गुरीबाच गातो गुणगान की जी जी, गरीबा गुरीबाच गातो गुणगान की जी जी, धनांजी भाऊच गातो गुणगान की जी जी, धनांजी भाऊ आमचे गोड एक नंबर सुंदर.
थांबा एक मिनिट, आता कमेंट वाचून द्या. ताई आता बाय बाय, मला झोप आलेली आहे. बर, रात्री.
धनांजी भाऊचा हिडीव एक नंबर, धनांजी भाऊचा लाईव तर एकच नंबर.
हा हा, प्रियंका ताई बरोबर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा बघा बघा, दाजी आमचे कसे दिसायला दिसायला लागले.
झेक आहे का नाही सारा?
या पुण्याला आपण. मी लाईव्ह वरती नाही येणार, मी कॉल करत जाईल.
बघू दे ना. नाही, बंद कर मोबाईल.
ताई तुम्ही पण करत जा कधीतरी.
दोघं बघू नका, नाही फोडून टाकेन दोघांना. हा, चल.
अ रुपाली ताई ग बसा, नका डोकं खाऊ.
काय म्हणतात रुपाली?
आवाज जोमात.
रुपाली ताई.
मोबाईल.
सतीश मानतात मला. कोणाला येत असतो तुम्हाला बोलायला? साडोला कॉल करून भांडायला येत असतो तुम्हाला.
आवाज जमा धनंजय दादा म्हणते.
आवाज जमात आमच्या रोपाला येत आहे कोमात.
बाय बाय म्हणते.
हिरा.
बाय बाय नाही. वा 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 वा, एकच नंबर दादा, भावकी म्हणते.
बावकी. बावकी जायचं नाही.
Good night, good night.
Night good and good night नाही.
येईल मग.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
अरे वा.
अव कुठून?
धनंजय दादा म्हणते अरे वा.
अहिल्यानगर जिल्ह्यातून, कर्जत तालुक्यातून.
काय
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. झुकेंगे नाही साला.
धनंजय दादा म्हणते दाजी माझ्यासाठी तुम्ही उठून आला, धन्यवाद मनापासून.
आभारी तुम काय हो, मला तसं काय नाही, काय नाही, फ्री असतो मी.
हसतेत बाबा, दिलदार माणूस आहे म्हणते. तुम्ही दाजी दिलदार, असे माणसे मला भरपूर आवडतात.
राजा. आवडू नाही आवडू, माझा दादाच आहे ह्यो.
बोलून चालून असता दाजीबा. हो ना, मग काय येत.
Free free free.
भाऊजी कधी झुकणार पण नाही शीतल ताई समोर. प्रियंका ताई म्हणते.
ना तू झुकेंगे नाही साला.
प्रियंका ताई, ओ प्रियंका ताई, लागला तुम्ही भाऊजींची ही घ्यायला.
हा. प्रियंकाताई, असं मुंडकं मोडतो मी असं.
लागलात का लगेच तुमच्या मेवण्याची बाजू उचलायला?
हा. आमच्या भावकीला राहा. पुढचा कॅमेरा का लावलाय आज? भावकी भावजीच्या वहिनीचं डोळं सुजल्यात.
हा, डोळा सुजला.
नुसतं तोंडात तोंड आणलंय.
जाते मी ताई, उद्या कॉल करीन. रुपाली ताई नका जाऊ हं.
हो रुपाली ताई, मीच कॉल करतो की लगे, माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे. हा?
मग काय लगेच लाईव्ह.
लगेच लाईव्ह बंद कॉल, तुम्हाला डायरेक्ट गोडा.
भाऊजी हसते मग काय तर.
बंद कर.
कोंबडा कोंबडा, अयो कोंबडा कोण टाकलाय बाबा?
धनंजय भाऊ, धनंजय भाऊ, या राव आमच्या गणात या, पंढरपूरला घेऊ गाठी बिटी
भाऊजी.
हा.
एकामेकाची. आज ते आपल्या हे कोण कुठे गेलं बुवा? ते येत नाही आता.
प्रियंका ताई काय म्हणते, थांबा ना.
काय म्हणतात?
प्रियंका ताई म्हणतात भाऊजी पिलेला माणसापेक्षा ऍक्टिंग भारी करता येत आहे तुम्हाला.
झुकेंगे नाही साला.
बरं बाय बाय शीतल ताई आणि भाऊजी. प्रियंका ताई बर बर बर. सगळ्यांना नमस्कार नमस्कार. धनंजय दादा, धनंजय दादा समद्यांना नमस्कार.
गेले वाटतं
आम्ही झुकणार नाही कधी.
कधी नाही, कधी नाही.
सगळ्यांना मानाचा मुजरा तुम्हाला.
आडवा आला त्याला तिथे झोपिवला.
आमच्या ताईंना दाजींना दाजींना सगळ्यांनी सपोर्ट करा. हो आहे आहे, सर्वांचा सपोर्ट आहे या. तुमच्या सर्वांचा सपोर्ट आहे म्हणून तर या टेपला येऊन बसलोत ना, नाहीतर मग तर लय अवघड झालं असतं. वहिनी तुमचे माणसं का बरं चालले आहे? तुम्ही त्यांना का प्रश्न विचारला नाही?
तुम्हाला बी होऊन चालले.
तुम्हाला काढा दिले.
काय करायचंय भाऊजी, बोलून चालून राहायचं. हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही व, पुन्हा पुन्हा नाही.
ओम नमो नारायणा. जीव जीव लावा.
मी कुठे काही त्यांना बोललो आहे तुमच्या माणसांना. ताई, फोटो ठेवला आहे मी माझ्या डीपीला. हो, बघितला प्रियंका ताई, बघितला, छान वाटला, मस्त मस्त. बरं ठेवला डीपी पाहिजे नाच, आपल्या स्वतःची ओळख निर्माण होते.
त्यांचा मी चॅनल आहे ना.
नाही नाही, चॅनल नाही, बीड काढल्यात ती काढल्या.
असं का?
हा, प्रियंका ताई पहिल्यापासून मला लय सपोर्ट करते तर प्रियंका ताई.
हो प्रियंका ताई, धन्यवाद तुम्हाला मनापासून.
प्रियंका ताई पहिल्यापासूनच लय सपोर्ट करते.
ताईला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. दाजीला घोडा लावल्याबद्दल thank you.
तो पहिल्यांदाच केलं का बाबा?
दादा, गुड न्यूज मागची ऐकली की नाही तुम्ही? नाही ऐकली, नाही ऐकली.
काय?
नाही ऐकली. त्यांनी सांगितलं काहीतरी आणाय गेलेत पप्पा, माझ्या नाव नाही येत. का व, तुमचे गाव कोणचे आहे वो?
आमचे गाव अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत माझा तालुका.
ह.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत माझा तालुका. कर्जत माझ्या तालुक्यामध्ये दुर्गाव माझं गाव. दुर्गाव माझ्या गावामध्ये दुर्योधनाचं मंदिर. खोटे बोलायचे नाही, कॉपी करायची नाही, झुकेंगे नाही सर हवा कुठून.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
हाय हाय हाय. ताई, तुमचं गाव कोणचं आहे? सांगितलं ना आता, सांगितलं दादानी तुमच्या. दादा, ट्रॅव्हल्स, ट्रॅव्हल्स म्हणजे काय? ट्रॅव्हल्स घ्यायच्या आहेत 10 टायरची, एकदा धुवून घ्यायच्या म्हणून पप्पा गेले आहेत गुजरातला नवीन.
नवीन गाड्या घ्यायच्या त्यांना दोन.
हा, मगाशी म्हणले का तुम्हाला?
बर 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 ठीक आहे.
माझं काय घर बसल्या बसल्या शीतल ताई काम चालू असतं. काय करतात प्रियंका ताई घर बसल्या बसल्या?
कोमलताई गेले काय?
प्रियंका ताई, घर बसल्या बसल्या काय काम चालू असतं तुमचं, सांगा तरी ताईला. काय काम चालू असतं? एसी गाडी घ्यायची आहे मोठ्या डबल मजली. हसतेत हसतेत बाबा. यो प्रियंका ताई हसतेत. बाय बाय नका हसू, बाय बाय लावू लगेच. बाय बाय करून जमन का?
झोप.
यो, काय झालं?
घसरून पडले असं ना आप्पा तिकडे गेल्या.
हा, बरोबर. तिकडे अजून लागले हा का?
आता दादा कळाले का? लोकेशन घ्यायचे आहे.
हो.
नको नको, लोकेशन नको, काय नको. आता कळले कळले. काय करायचे भाऊजी?
कोणाचं लोकेशन घ्यायचं? कशाला?
आहे का मागू?
लागलं का तुला? केला नाही.
लक्झरी डबल मजलीची, डबल मजली.
लक्झरी. लक्झरी घ्यायची म्हणजे.
तुम्हाला म्हणले का मागाशी? होय, तुमचं आणि त्यांचं झालं वाटतं बोलणं. मी बाहेर होते तेव्हा भाऊजी, तुमचं आणि दादांचं बोलणं झालं, पण मी बाहेर होते, बाहेर.
चला.
नाही फिरण्याला आम्हाला काय मग लक्झरी लग्नाला बोलवा सरपडेल पुढचं काय?
काका, किती लागले?
हो, सांगितले होते. हो का भाऊजी? मी बाहेर होते, बाहेर. हो, काही दुखतंय. ए हो या, तसेच करायचे आहे. हो.
काय?
तसेच करायचे आहे लग्न.
कसे?
काय माहिती आता.
लक्झरीत का?
हा, नाही एखाद्या देवळात नेऊ भाऊजीला धरून आणि लावू लग्न.
या ना आता माझ्यापाशी, मी झाक मध्ये लगीन करून देतो.
हा, मग काय, आम्हीच लावून देतो भाऊजी.
या मला माझ्यापाशी, झाक लगीन करून देतो.
खरं खरंच देतो या भाऊजी. काय येत ह्या भाऊजींनी लय लागणार की डोकं खाऊनच टाकले बरोबर.
पोरगी घेऊन या पण हा.
मग काय, इथं कुणाच पोरगी बघावा. तुमच्यामुळे दुसऱ्याला जांभळ्या आणल्या. लय येडा माणूस आहे बाय. मी पहिलं उद्याच्या इंजेक्शन मारायला जाणार आहे. मला काय बरंच वाटत नाही, सारखं सारखं माझं दुखत आहे.
नको मग. काय झालं? का कुठं पडले तू?
आपा तिकडे गेल्या पडले असन मागाशी.
कुठं आपण रस्त्याला?
येत होते घरी, आपला पाय घसरला.
फॉरवर्ड फुटायला पाहिजे थोडस.
5 नंबरला लाईक केला आहे. धन्यवाद, धन्यवाद भाऊजी, धन्यवाद, मनापासून आभारी. चला, शिशीवरून खाली या पटापटा, शिशीवरून खाली या. लाईक करा पटापटा, लाईक कमेंट होऊन जाऊ द्या. शिशीवरून खाली या, लाईक कमेंट होऊन जाऊ द्या.
नका टाकू.
सॉरी, वाजू नको.
लाईव्ह चालू.
जाते चल तर काय तसलं मोठी.
वहिनी, माझी कमेंट दिसली नाही का? नाही ना हो भाऊजी, नाही दिसली. एखादी कमेंट हाईप होती अहो, नाही दिसली. तुम्ही ना माझ्या हिडीवला कमेंट करीत जा, म्हणजे तुमच्या कमेंट हाईप व्हायच्या नाहीत. हिडीवला नाही कमेंट केल्यामुळं कमेंट हाईप होते, तर कमेंट करीत जा हिडीवला माझ्या. एखाद्या एखाद्या कधीतरी हिडीवला माझ्या कमेंट करीत जा, म्हणजे लाईव्हला कमेंट हाईप होत नाही. तर चला, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा, पटापटा लाईक करा. शिशीवरून खाली या, लाईक कमेंट होऊन जाऊन द्या. कमेंट हाईट होत आहेत. हो ना भाऊजी, कमेंट हाईट कशामुळे होत आहेत सांगू का तुम्हाला? तुम्ही माझ्या ना कधीतरी हिडीवला कमेंट करीत जा, त्याच्यामुळे हाईट होते, काय अडचण नाही. होय व्यवस्थित. मला मुलगी पाहण्यासाठी बोललो आहे तुम्हाला. कुठं जायचंय? कुठं जायचंय? मुलगी पाहण्यासाठी बोलवलं आहे. आता काय खरं नाही रे बाबा.
बघू पाय लाव.
केली का मामाचीच?
वहिनीला हाय का सवड? बर, तुमच्यासाठी काढीन सवड. काय करता आता, काढीन सवड भाऊजीसाठी म्हणीन. चला, काढते सवड म्हणीन. अयो.
अरे अरे मम्मी, लागलंय. सांगून तुझे आज काय मला चिडू नको.
तुम्ही पहा असे बोलला आहे का? बर बर, पाहते पाहते भाऊजी, पाहते ना, पाहते एखादी.
हो, मामाची ठरलेली काय करायची?
द्यायची वनात सोडून. होय, मामाची पाहितलेली दादा म्हणतात तुमचं, म्हटलं द्यायची वनात सोडून.
मम्मी, लय चिडू नको मला. लागलं मग ते दुकान.
बघू बघू.
तुम्हाला कवा गरीबा गरिबाला पटायची पाय आमची पोरगी बघितलेली आहे. लगेच मम्मीला, पप्पाला, दीदीला पण बोलवून घेतो आणि मी पण येतो तुमच्याकडं. बघितलं का भाऊजी? भाऊजी, आम्ही बघितलेली पोरगी तुम्हाला कवा पटायची? तुम्हाला मम्मी पप्पा आणि तिकडं बघितलेलं पटाना आणि आमची गरीबा गरिबाची काय पटायची व? आ गरीबा गरिबाची काय पटायची पोरगी सांगा बरं तुम्ही. 90% मुलगी पटणार तुम्ही बघितली आली. बरे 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 बरे. आता तुम्ही नवरदेवाचा फोटो टाकीना बघायला, नवरदेव कसा आणि कसा नाही, आणि तुम्हाला पोरगी कशी, पोरीला काय म्हणून मी दावू, पोरीला काय फोटो दाव बाबा, कुणाचा फोटो म्हणून कसा दावायचा म्या सांगा बरं. तुम्हाला मी किद्दा म्हणलं तुमचा फोटो टाका, फोटो टाका भाऊजी, फोटो टाका भाऊजी. मी काठीवाल्या फोटो टाकीते आणि तवर तर काय खाटी आल्याशिवाय फोटो नाही फिटू नाही. खरं आहे का नाही भाऊजी? आणि मुलगीच कुठून बघू? आ फोटो त्या दिवशी दादांना टाकलेला आहे की कवा टाकलाय? होय हो, हो भाऊजींनी फोटो टाकलाय होय. नाही टाकला, नाही टाकला, खोटं बोलू नका, फोटो नाही टाकला अजिबात. फक्त मम्मी पप्पांचा फोटो टाकलाय तुम्ही, फक्त मम्मी पप्पांचा फोटो टाकलाय, तुमचा फोटो बिटू काय टाकलेलं नाही. मला माहिती, मी तुमच्या दादांचा मोबाईल चेक करीत असते सारखा, त्याच्यामुळे मला माहिती आहे. एक मिनिट थांबा, जाऊन पाहता आहे. काळू दादा, काळू दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मराठीत कमेंट करा काळू दादा. काळू दादा लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईबर करून घ्या. माझ्या काळू दादाचं स्वागत आहे, स्वागत आहे. फुलं टाकून हारांच्या गजऱ्यात. चला लाईक कमेंट होऊन जाऊन द्या. काळू दादा गेले काय पळून बाबा? ओ काळू दादा नका व जाऊ पळून, पळून जाऊन कसं होईन व?
भाऊजी बघितले बघितले. 15 जानेवारीला आलेत, बघितले बघितले. आहे की नाही? हो आहेत आहेत, दादांच्या हॉटस्पॉट वरती आहेत. हो, कोण आहे ते ओळखा आता, असा टाकले लिहून त्याच्यावर. कोण आहे ते ओळखा, कोण आहे मला पण नाही सांगता यायचं. म्हणजे तुम्ही इतका बाबा तुम हा हो का? दीदीचे दोन मुलं आणि मुलगी आहे. हो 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 हो.
पाहिला का आता? हो, पाहितला पाहितला. रिप्लाय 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 देते रिप्लाय.
चला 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 चला, शिशीवरून खाली या, पटकन पटकन कमेंट करा.